नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. भारतीय योग संस्थान दिल्ली व छत्रपती संभाजीनगर जिल्हा आयोजित निशुल्क 5 दिवसीय मधुमेह रोग निवारण योग शिबिर 14 मे ते 18 मेपर्यंत सकाळी 6 ते 7:30 वाजेपर्यंत जागृत हनुमान मंदिर, सिडको N1 Bhaktinagar येथे होणार असल्याचे उपप्रांत प्रधान महाराष्ट्र डॉक्टर उत्तम काळवणे यांनी सांगितले आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले.
या योग साधनेचं पण आहे. आपल्याला येणं हा महत्वाचं नाहीये, आपण येऊन एकत्र करणं हे याच्यामध्ये फार महत्वाचं आहे, कारण त्याच्यामुळे आपले संवाद होतात. आजकाल संवाद कमी झालेले आहेत आणि त्यामुळे तणाव खूप वाढलेले आहे. आणि इथे आल्यानंतर फक्त आपल्याकडे पॉझिटिव्ह सकारात्मक बोलणारेच आपल्याला भेटतात, आपल्यासारखाच उद्देश असणारे भेटतात आणि सहज त्यांच्याबरोबर आपल्याला संवाद करता येतो. आजकाल संवाद करणं हे फार महत्वाचं. जसं धरणाला एक सांडवा ठेवणं फार महत्वाचं असतं, स्पीडवे ठेवणं फार महत्वाचं असतं, तसंच आपल्या विचारांना पण सांडवा असणं आवश्यक आहे. नाहीतर आपली परिस्थिती अगदी कुठे जाईल काही सांगता येत नाही. बोलण्यासारखं खूप आहे, पण वेळेचंही बंधन पाळलं पाहिजे. तर आजचा हा पहिला दिवस झालेला आहे, 4 दिवस अजून शिबिर होणार आहे. शिबिरामध्ये मधुमेहासाठी लागणारे आसनं, प्राणायाम, ध्यान त्याच्याबद्दल आपल्याला माहिती देण्यात येणार आहे. आणि 6व्या दिवसापासून उदय पाटील साहेबांनी जशी आपल्याला एक सूचना केली त्या पद्धतीने ते एक नवीन रेग्युलर क्लास आमचा निश्चित या ठिकाणी सुरू होईल. पुन्हा एकदा इथले जे शिबिर प्रमुख, उपशिबिर प्रमुख, जिल्हा प्रधान आणि सिडकोची सर्व टीम यांचं मी भारतीय योग संस्थांतर्फे खूप खूप अभिनंदन करतो. करा योग, रहा निरोग. धन्यवाद.
धन्यवाद सर. खूपच छान.
आहे सर्वांना जे आपले नवीन साधक इथे आलेले आहेत आज, कृपया आपण जर आपल्या शेजाऱ्यांना किंवा नातेवाईकांना जे आपल्या इथं आसपास राहत असतील त्यांना जर आणखी थोडं सूचना दिली आणि त्यांना जर कळवलं आणि उद्या जर आपली संख्या वाढवता आली तर आम्हालाही थोडा उत्साह वाटेल. आणि पुढचा योग वर्ग आम्ही जो सुरू करणार आहोत, जसं काळवणे सरांनी आपल्याला प्रॉमिस केलंय की 6व्या दिवशी आपण इथे योग वर्ग चालू करूया, तर निश्चितच आपण चालू करूया. फक्त आम्हाला प्रतिसाद पाहिजे, बाकी काही नको. एवढीच माझी विनंती असेल. धन्यवाद. शांतीपाठ घेऊ, त्यानंतर आपला सर्वांचा ग्रुप फोटो घेण्यात येईल, त्यानंतर आपला कार्यक्रम संपेल.
ज्याचे शिखर दाखवी यशाचे, अनेक अडचणी आल्या तरी कार्य केले मोलाचे, आभाराचे निमित्त फक्त स्नेह राहो तयांचे, स्नेह राहो तयांचे. आजच्या मधुमेह रोग निवारण योग शिबिरामध्ये लाभलेले आजचे प्रमुख पाहुणे श्री उदय पाटील सर यांच्या मार्गदर्शनातून आम्हाला योग्य दिशा मिळाली. सर्वांनी योगा वर्गाला नियमित यावे अशी त्यांनी सर्वांना विनंतीही केलेली आहे. तर मी अशा उदय पाटील सरांचे मी खूप खूप आभार मानते. शिबिरामध्ये उपस्थित राहून ज्यांनी आपला बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल सरांचे खरंच खूप खूप अभिनंदन व आभार मानते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व भारतीय योग संस्थेचे उपप्रांतप्रधान डॉक्टर उत्तम काळवणे सरांचे पण मी खूप आभार मानते, कारण त्यांचे वेळोवेळी आम्हाला नेहमीच मार्गदर्शन मिळते. ध्येय मार्गावर स्वतःला झोकून देणारे आणि आपले स्वप्न साकार करणारे असे श्री काळवणे सरांचे मनापासून आभार. तसेच सिडको जिल्हा प्रधान श्री कैलास जाधव सरांची सकारात्मकता, मेहनत, नवीन केंद्र सुरू करण्याची धडपड व त्यांचे मिळालेले प्रोत्साहन हे मार्गदर्शन आम्हाला सरांकडनं नेहमीच मिळते, तर त्याबद्दल त्यांचे पण मनापासून आभार. आज आपल्याला लाभलेले आपले विभागीय प्रधान श्री संजय औरंगाबादकर सर यांचे पण मनापासून आभार. त्यांचं पण आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन लाभत असतं. संघटन मंत्री श्री शिवाजी गायकवाड सर, क्षेत्रप्रधान श्री आशा जाधव मॅडम त्यांनी पण सूत्रसंचालन खूप छान केलेलं आहे. क्षेत्रप्रधान श्री भगवान सिंग चव्हाण, क्षेत्रमंत्री अजित कुलकर्णी सर व सुदाम पळसकर सर यांचे पण मी खूप आभार मानते. परत मधुमेह शिबिरासाठी आलेले सर्व केंद्र प्रमुख, उपकेंद्र प्रमुख आणि सर्व सदस्य व साधक यांचे पण खूप खूप आभार मानते. आणि विशेष म्हणजे ज्यांनी आजचा शिबिर घडवून आणलं अशा श्री सौ वर्षा देशमुख मॅडम व उपशिबिर प्रमुख सौ वर्षाराणी शहापूरकर यांचे पण खूप खूप आभार. आणि आजच्या शिबिराची ज्यांनी शोभा वाढवली, जे आज सहभागी झाले अशा आपले सर्व नवीन साधक यांचे पण मनापासून खूप खूप आभार. आणि तसे इथल्या मनीषा जोशी मॅडम यांनी पण आपल्याला खूप सहकार्य केलं, त्यांचे पण खूप खूप आभार. तसेच आपण बघताय सुंदर रांगोळी काढलेली आहे, अशा महिला वर्गांचाही खूप खूप आभार. उत्तम आसन व्यवस्था केली. आणि विशेष म्हणजे ही सुंदर जी रांगोळी आपल्याला काढलेली दिसते, त्यांनी आदिवासी वसतिगृहाच्या मुलींनीही काढलेली आहे, तर त्यांचे पण खूप खूप आभार.
उत्तम आसन व्यवस्था करणारे सौ निर्मला कोकणे मॅडम, गंध लावणारे आमचे श्री भाले काका, हिंगोलीकर सर. की प्रणाम मुद्रा करे और झुककर अपने इष्ट देवता, माता पिता तथा धरणी माता को प्रणाम करे. यह हो गया है आज का योगाभ्यास. आणि ग्रुप फोटोसाठी आपण आता एकत्र येऊया.
मी डॉक्टर उत्तम काळवणे, उपप्रांत प्रधान, भारतीय योग संस्थान. या सिडको विभागामध्ये आजपासनं 5 दिवसीय मधुमेह रोग निवारण शिबिर भारतीय योग संस्थान अंतर्गत सिडको विभागाने सुरू केलेलं आहे. ह्या शिबिराचा मुख्य उद्देश आहे की आजकाल प्रत्येक घरामध्ये मधुमेह येऊन पोचलेला आहे आणि नुसता मधुमेह हा एकच विकार येत नाही, तो आपल्याबरोबर इतर वेगवेगळ्या रोगांना घेऊन येतो आणि आपला पूर्ण जीवनमानच तो खालावून टाकतो. तर त्यापासनं एक सजगता वाढावी, त्यापासनं आपण दूर यावं, यासाठी हे 5 दिवसामध्ये वेगवेगळे आसनं, प्राणायाम आणि ध्यान जर आपण सातत्याने करत राहिलो तर मधुमेहापासनं निश्चितच आपण दूर राहू शकतो, आनंदी राहू शकतो. एवढी ताकद या आसन, प्राणायाम आणि ध्यानमध्ये आहे. ही शिबिर 5 दिवस इथे चालणार आहेत आणि 5 दिवसानंतर इथे एक रेग्युलर भारतीय योग संस्थांचा योग वर्ग चालणार आहे.
साधारण किती लोक येतील सर शिबिरात?
आज साधारणतः 125 लोक आज होते, तर उद्या यापेक्षा जास्त येतील असा आमचा अंदाज आहे.
काय आव्हान करसान?
हा, आव्हान आम्ही नागरिकांना हेच करतो की आपली जीवनशैली बदला, सकाळी लवकर उठा ब्रह्ममुहूर्तामध्ये आणि भारतीय योग संस्थांच्या योग वर्गाला आपण जॉईन व्हा.
काय आव्हान करसान नागरिक?
निश्चितच आपलं जीवनमान एकदम उंचावेल याचा आम्ही आत्मविश्वास देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी वर्षा देशमुख, मधुमेह शिबिराची शिबिर प्रमुख आहे मी. तर मी पण एवढं सांगू इच्छिते की आपल्या ह्या एरियात हा नवीन क्लास आहे आणि शिबिर पण पहिल्यांदाच होत आहे आणि क्लास पण हा पूर्ण एरियात नवीनच आहे पहिल्यांदाच. तर असं वाटतं की सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. नागरिकांनी, खूप लोक आज मधुमेहामुळे त्रस्त आहेत, तर त्यांनी याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करेन सगळ्यांना आणि त्यांनी उद्यापासून रेग्युलर यायचे आणि आजच्यापेक्षा जास्त संख्या असेल याची मी खात्री देते.
महिलांना काय आव्हान करतात?
महिलांना त्यांनी थोडंसं घराच्या बाहेर पडून आज क्लासला येणं गरजेचं आहे. आपण पाहिलं की खूप जण महिला अगदी वॉकर घेऊन आलेल्या होत्या, तर मला असं वाटतं ही वॉकरची गरज त्यांना पडायला नाही पाहिजे. त्यांनी व्यवस्थित जर आसन प्राणायाम केलं आणि स्वतःवर लक्ष दिलं, स्वतःवर प्रेम केलं तर त्या नक्कीच बिना वॉकरचं चालू शकतील याचं मला खात्री आहे.
शिबिराचा पत्ता.
वर्षा राणी, तुम्ही सांगा आता बाकी पुढचं.
शिबिराचा पत्ता सांग.
या शिबिराचा पत्ता आहे हनुमान मंदिर, N1, सिडको N N1 आणि भक्तीनगर.
वेळ काय असेल?
शिबिराची वेळ आहे 6 ते 7:30. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला हे सांगायचं की हे शिबिर 5 दिवस आहे, त्यानंतर आमचा नियमित निशुल्क योग वर्ग इथं होईल. 365 दिवस वर्ग चालू असतो. आणि काय होतं की या योग करण्याने स्त्रियांना तुम्ही सांगितलं, विशेषतः विचारलं तर स्त्रियांसाठी आणि पुरुषांसाठी जेव्हा आसन केलं जातं तेव्हा तुमचं शरीर स्वस्थ होतं, प्राणायाम केले जातात तेव्हा श्वसनक्रिया सगळी स्वस्थ होती आणि जेव्हा ध्यान घेतलं जातं किंवा प्रार्थना केली जाते तेव्हा चित्त शुद्ध होतं. असं तिन्ही प्रकारे तुम्हाला निरोगी बनवलं जातं. आणि आमचा महिलांचा अनुभव असा आहे की आम्हाला सगळ्या मैत्रिणी मिळतात आणि आम्ही आनंदी होतो. आमच्या या एक तासामुळे आमचे उरलेले 23 तास आनंदी होतात.